जय श्रीकृष्ण माऊली. नित्य ज्ञानेश्वरी ओवी क्रमांक 44. नाना घनी भूत सुवर्ण जैसे न्याहाळिता साधारण, मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी. माऊली काय म्हणतात, सोनं असतं आणि त्या सोन्याची एक लगड असते, म्हणजे वीट असते, तर ते एकदम साधारण दिसतं. ती वीट म्हणजे काय, आपण त्याच्याकडे एवढं दुर्लक्ष करतो, सोनं आहे पण आहे. आणि जेव्हा त्याच्यावर घन पडतो, त्याच्यावर घन पडल्याच्या नंतर त्याचा अलंकार बनतो ना, तेव्हा तो अलंकार आपल्या डोळ्यात भरतो. वा वा, किती छान दिसतो हा अलंकार, म्हणजे हार म्हणा की कुठलंही काही म्हणा, एवढं छान दिसायला लागतं. तसंच आता हे गीता ग्रंथ ओवी जशी वाढत चाललेली आहे तसं तसं हे ग्रंथ उजळायला लागलेला आहे.